Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
क्रिस्पी मसाला डोसा
तर आज ना आपण रेशनचे तांदूळ वापरून मस्त कुरकुरीत आणि तितकेच लुसलुशीत असे पेपर डोसे कसे बनवायचे हे पाहणार आहोत.
बहुत मस्त अशी आहे. बनवून घेऊया.
तर डाळ तांदळाचं प्रमाण चुकलं की आपले डोसेही नक्कीच बिघडतात, ते तव्याला चिकटतात किंवा तुटतात. तर असं होऊ नये यासाठी डाळ तांदळाचं परफेक्ट प्रमाण घेऊन डोसे कसे बनवायचे हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. डोसे बनवण्यासाठी या इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि रेशनच्या तांदळामध्ये भरपूर असा धूळ की कचरा वगैरे असतो, तर तो तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून असा घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण डोसे बनवण्यासाठी डाळ तांदूळ भिजवतो तेव्हा जो तांदूळ आहे तो 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारा जो कचरा वगैरे आहे तो पटकन निघून जाईल आणि आपलं जो तांदूळ आहे ते स्वच्छ असे होतील. तर 2 ते 3 पाण्याने हे जे तांदूळ आहे ते स्वच्छ असे मी धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी 1 कप उडदाची डाळ यामध्ये ॲड केलेली आहे. तर उडदाची डाळ, त्यानंतर 1 चमचा मेथी दाणे मी ॲड केलेले आहेत. मेथी दाण्यामुळे आपले जे बॅटर आहे ते पटकन फर्मंट होतं आणि आपल्या डोस्यांना छान अशी चव येते. तर डाळ ॲड केल्यानंतर जे तांदूळ आहे ते खूप जास्त वेळा न धुता फक्त एकदाच आपल्याला धुवून घ्यायचं आहे, कारण डाळीमध्ये असे काही घटक असतात, ते घटक आपल्याला बॅटर फर्मेंटेशनसाठी खूप जास्त मदत करतात. म्हणून डाळ आणि तांदूळ एकदाच आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आणि या इथे डाळ आणि तांदूळ मी एकत्रितच भिजवून घेतलेले आहे. जर तुम्हाला सेपरेटली भिजवायचे असतील तर तुम्ही तसेही ते भिजवू शकता. आता डाळ आणि तांदूळ बुडेल इतपत पाणी ॲड करून आपल्याला 5 ते 6 तासांसाठी डाळ तांदूळ व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. तर या इथे दुसऱ्या दिवशी सकाळी डाळ आणि तांदूळ छान असे भिजलेले आहेत. तर तुम्ही डाळ तांदूळ रात्रभरही भिजवू शकता किंवा 5 ते 6 तास जरी भिजवले तरी चालतील. आता डाळ आणि तांदूळ आपल्याला छान असे वाटून घ्यायचे आहेत. तर डाळ आणि तांदूळ भिजण्यासाठी आपण जे पाणी ॲड केलं होतं तेच पाणी अगदी थोडं थोडं वापरून हे जे डाळ तांदूळ आहे ते बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर डोसे बनवण्यासाठी हे जे बॅटर आहे ते खूप जास्त रवाळ न ठेवता एकदम फाईन असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि बॅटर फर्मेंटेशनसाठी या इथे मी एक मोठा डबा वापरलेला आहे आणि या डब्यात सर्व जे बॅटर आहे ते मी ॲड करून घेते. आणि हे जे बॅटर आहे ते फर्मेंटेशनसाठी आपल्याला कमीत कमी 5 ते 6 तास तरी एखाद्या उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. सर्व बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला एखादा चमचा त्यामध्ये रोवून ठेवायचा आहे. तर 5 ते 6 तास बॅटर फर्मेंटेशनसाठी मी या इथे ठेवून दिलं होतं. तर आपलं जे बॅटर आहे ते कशा पद्धतीने फर्मंट झालेलं आहे आणि किती फुगलेलं आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. डाळ तांदूळ भिजवताना थोडीशी हरभऱ्याची डाळ ही आपण वापरू शकतो, पण उन्हाळ्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते पटकन आंबट होतं आणि बॅटर खराब होतं, म्हणून या इथे मी हरभरा डाळ वापरलेली नाही. बॅटरमध्ये भरपूर सारे एअर बबल क्रिएट झालेले आहेत. बॅटर सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर जितके आपल्याला डोसे बनवायचे आहेत तितके बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि या बॅटरमध्ये फक्त आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर आपल्या बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही या इथे पाहू शकता. तर खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. तर हे बॅटर खूप जास्त घट्ट आहे, यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून याची जी कन्सिस्टन्सी आहे ती थोडीशी ॲडजस्ट करून घेणार आहे. तर खूप जास्त घट्ट बॅटर असेल तर आपले जे डोसे आहेत ते व्यवस्थित तव्यामध्ये फिरणार नाहीत किंवा ते तयार होणार नाहीत, म्हणून बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आणि खूप जास्त पातळ जर मिश्रण झालं तर आपले डोसे तव्याला चिटकून बसतील, म्हणून याची जी कन्सिस्टन्सी आहे ती अशाच पद्धतीची ठेवायची आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही अशा स्वरूपाची. आपलं जे बॅटर आहे ते थोडा वेळ रेस्ट होण्यासाठी मी ठेवून देते. तोपर्यंत आपण मस्त बटाट्याची चटपटीत मसाला भाजी कशी बनवायची हे पाहूयात. तर पॅनमध्ये मी या इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी ॲड करायची आहे. जिरे मोहरी व्यवस्थित अशी फुलली की त्यामध्ये 5 ते 6 करीपत्त्याची पाने ॲड करायची. व्यवस्थित अशी सर्व जिन्नस भाजून घ्यायची. त्यानंतर मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट या इथे मी तयार करून घेतलेली आहे, तीही पेस्ट मी यामध्ये ॲड करते. तर मिरची आणि आल्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला सर्व काही जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर या इथे मी एक मोठा कांदा उभा असा कट करून घेतलेला आहे आणि तो कांदा आपल्याला तेलामध्ये छान मऊसर आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर या मसाला भाजीमध्ये तुम्हाला कांदा वापरायचा नसेल तर फक्त आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करून आपल्याला यामध्ये आपण ॲड करू शकतो. तर कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कांद्यामुळे भाजीला छान अशी चव येते. तर मिरची आणि आलं लसूण यामुळे आपल्या भाजीचा जो कलर आहे तो थोडासा काळपट झालेला आहे. त्यानंतर मी थोडीशी हळद यामध्ये ॲड केली आणि 2 उकडून घेतलेले बटाटे, चवीनुसार मीठ ॲड करून सर्व जे मसाला आणि बटाटा वगैरे आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा खूप जास्त मऊसर असा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून जी भाजी आहे ती हॉटेलसारखी तयार होईल. बटाट्याच्या ज्या फोडी आहेत त्या मोठ्या मोठ्या अशा ठेवायच्या नाहीत. वरतून भरपूर सारी कोथिंबीर ॲड करून आपला मसाला बटाटा भाजी या इथे तयार झालेली आहे. तर भाजी तयार आहे तोपर्यंत पटकन डोसेही बनवायला घेऊयात. तर खूप जास्त गरमही नाही आणि खूप जास्त थंडही नाही, मीडियम टू लो फ्लेमवरती आपला जो तवा आहे तो गरम करून घ्यायचा आहे. तर या इथे मी नॉनस्टिक पॅन वापरलेला आहे. मस्त असे डोसे यावरती तयार होतात. तर तव्याचं टेम्परेचर खूप जास्त हाय असेल तर आपले डोसे पटकन चमचा किंवा वाटीला चिटकून राहतात आणि तवा गरम झालेला नसेल तर डोसे व्यवस्थित असे निघत नाही, ते तुटतात फाटतात. म्हणून आपलं तव्याचं जे टेम्परेचर आहे ते खूप जास्त गरमही नाही आणि खूप जास्त कोमटही नाही, अशा पद्धतीने अगदी मीडियम फ्लेमवरतीच हे जे तवा आहे तो गरम करून घ्यायचा आहे. तर डोस्यांचा कलर तुम्हाला थोडासा गोल्डन असा झाला की आपले जे डोसे आहेत ते व्यवस्थित असे शेकून निघतात, तव्याला कुठेही चिटकत नाहीत, फाटत नाहीत किंवा तुटतसुद्धा नाहीत. मस्त क्रिस्पी कुरकुरीत आणि तितकेच सॉफ्ट असे हे जे डोसे आहेत ते कोणीही तयार करू शकतं. तर डोस्यांचा जो कलर आहे तो थोडासा गोल्डन असा झाला की हा जो डोसा आहे तो मी व्यवस्थित असा रोल करून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला डोसा कुठेही चिरलेला नाही, तुटलेला नाही, एकदम कुरकुरीत आणि डोस्याला आलेला जो कलर आहे तोही तुम्ही इथे पाहू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व जे डोसे आहेत ते या इथे तयार करून घेते. तर दुसरा डोसा बनवतानाही आपल्या तव्याचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, तरच आपले डोसे व्यवस्थित असे निघतील, नाहीतर तव्याला चिटकून राहतील, ते व्यवस्थित निघणार नाहीत. त्यांचं जे काठ आहे ते काठ तुटू शकतात, चिरू शकतात, म्हणून आपल्याला तव्याचं जे टेम्परेचर आहे ते खूप जास्त हाय ठेवायचं नाही. तर डाळ तांदळाचं परफेक्ट असं प्रमाण घेऊन तुम्ही या पद्धतीने हे जे डोसे आहेत ते नक्कीच ट्राय करून पहा. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मेथीचे दाणे नाही वापरले तरी चालेल, उडदाच्या डाळीचं प्रमाण थोडंसं कमी झालं तरीही चालेल, कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये टेम्परेचर जास्त असतं, त्यामुळे बॅटर फर्मंट होतं आणि पटकन आंबट व्हायला बघतं. तर या इथे आपल्या डोस्यांचा आलेला कलर तुम्ही इथे पाहू शकता. तर यामध्ये आपण हरभरा डाळ वापरलेली नाही तरीही छान असा कलर आपल्या डोस्यांना आलेला आहे. शिवाय चटपटीत अशी मसाला बटाट्याची भाजीही तयार झालेली आहे. तर नाश्त्यासाठी किंवा घरामध्ये किटी पार्टी वगैरे असेल तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी आणि डोसे नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.